बरोबर, तुम्हाला दिसाले का? आवाज यायलाय का तुमचा तिथपर्यंत, माझा तिथपर्यंत? ठीक आहे. आता व्यवस्थित बघ इकडं. आपल्या परीक्षेमध्ये बुद्धिमत्ता जे असतं तर त्या बुद्धिमत्तेच्या पेपरमध्ये किंवा MPSCचा CSAT असेल किंवा कंबाईनच्या प्रिलिम्समध्ये बुद्धिमत्तेचे क्वेश्चन असतील, त्याच्यामध्ये कॅलेंडरवर आधारित प्रश्न येतात. हां, तर त्या प्रश्नाच्या काही Tricks आहेत, बरोबर? प्रत्येकाचं Tricks असतं. मग आता ह्या कॅलेंडरच्या काही Tricks आहेत. एक साधा सोपं उदाहरण आहे की जर आज सोमवार आहे, बरोबर? जर आज सोमवार आहे तर 46 दिवसानंतर कोणता वार असेल? इकडं लक्ष दे. जर आज सोमवार आहे तर 46 दिवसानंतर कोणता वार असेल? आता मला सांग, आठवडा किती दिवसाचा असतो? आठवडा 7 दिवसाचा असतो, बरोबर? एवढं तर माहिती आहे. हा, तर आता हे जे 46 दिलेलं आहे ना, तर त्या 46ला 7 न भाग घालायचा. 7 न का भाग घालायचा? कारण 7 काय आहे? आठवडा आहे, बरोबर? आपल्याला इथं काय म्हणले की बाबा जर आज सोमवार आहे तर 46 दिवसानंतर कोणता वार किंवा दिवस असेल? तर 7 न 46ला भाग घालायचे. 7चा पाडा म्हण, 7 सक्कम 42, बाकी किती उरली मग? 4, बरोबर? 4 उरली. तर इथं कोणता दिवस दिला होता? सोमवार. तर त्या सोमवारमध्ये प्लस 4 दिवस कर, मंगळ, बुध, गुरु, शुक्र. तर 46 दिवसानंतर कोणता वार असेल मग? शुक्रवार असेल, बरोबर? हे बघा, सोमवार आहे, 46 दिवसानंतर कोणता वार किंवा दिवस असेल? 46ला आपण 7 न भाग घातला, 42, रिमाइंडर किती राहिलं? 4. तर त्या सोमवारमध्ये 4 दिवस ऍड करा. हे बघ, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, बरोबर? आता समजलं का? साधं सिंपल आहे. परत अर्जुन दुसरं सांग रे. हेच बघ आता, दुसरं उदाहरण. जर आज सोमवार आहे किंवा आज काय करू आपण, आज कोणता वार आहे? रविवार आहे. हा, तर ठीक आहे, आज आहे रविवार. जर आज रविवार आहे तर आता आपण 46 घेतलं होतं, आपण काय करू, जरा जास्त घेऊ, 350 घेऊ. किती? 350. जर आज रविवार आहे तर 350 दिवसानंतर कोणता वार किंवा दिवस असेल? प्रोसेस सेम आहे, बरोबर का नाही? काय प्रोसेस आहे? आठवडा सगळ्याला माहित आहे, 7 दिवसाचा आठवडा. तर ह्याच 7 ना आता 350 ला भाग घालायचा आहे. घाल बर, 7 5 35, बरोबर. आपला रिमाइंडर किती उरला मग आता? 0. वार कोणता दिला होता आपण? रविवार. आजचा वार घेतला आपण रविवार. तर रविवारमध्ये 0 ऍड कर बर, रविवारच, बरोबर. मग असे साधे सोपे उदाहरण आहेत, हे समजलं का? अर्जुन, तिसरं उदाहरण सांग.
जर आज रविवार आहे तर 62 दिवसानंतर कोणता वार असेल?
62. ठीक आहे. आता हा आजचाच दिवस घेऊ आपण. हा, आज रविवार आहे, तर आता येणाऱ्या 62 दिवसानंतर कोणता वार असेल? सेम आहे, एक पण समजलं ना? हे बघ, 7 न कितीला घालायचे आता? 62ला. 7 8 56. आठवडा किती दिवसाचा असतो? मग 7 नच भाग घालायचा आहे, बरोबर आहे का नाही? आठवडा 7 दिवसाचा आहे, मग 7 नच भाग घालायचा आपल्याला. 7 8 56, उरले किती रे? 6 उरले, बरोबर. तर रविवारमध्ये 6 दिवस ऍड कर, सोम मंगळ बुध गुरु शुक्र शनी. बघा रोहन, बघ कॅलेंडरवर, आजपासून 62 दिवसानंतर शनिवारच आहे का बघ बर. शिवानी समजलं का हे? का अजून आहे? सना, साबिकीन, शिवानी, तुम्हाला रे पोरो? हा ठीक. हे कॅलेंडर मधले एक बेसिक Tricks झाली, म्हणजे छोटे मोठे उदाहरणं आल्यानंतर त्यांना कसं सॉल्व्ह करायचं हे आपण बघितलं. परंतु आता ह्याच्यामध्ये थोडंसं ॲडव्हान्स जाऊ आपण दुसऱ्या पद्धतीकडे. हा, हळूहळू. 15
जुलै 1964
जुलै 1964. हा हा,
ला जर बुधवार होता तर
बुधवार होता. हा,
15 जुलै 1965 ला कोणता दिवस असेल?
हा पूर्व, आता इकडे बघा, प्रश्न काय म्हणतोय. आता ॲडव्हान्स मध्ये आलो आपण. पहिले फक्त ह्या ह्या दिवसाला कोणता वार असेल, कोणता दिवस असेल बघितलं आपण, पण आता आपण एक स्पेसिफिक डेट घेतोय. हा, पहिलं त्याच्यामधलं हे बघा की काय म्हणतंय, 15 जुलै 1964 ला बुधवार होता, बरोबर. 15 जुलै 1964 ला बुधवार होता, तर 15 जुलै 1965 ला कोणता दिवस असेल, बरोबर. आता हे बघा, 15 15 तारीख सेम आहे, बरोबर. जुलै जुलै मंथ पण सेम आहे, आहे का नाही? फक्त एका ठिकाणी 1964 आहे आणि एका ठिकाणी 1965 आहे. किती वर्षाचा डिफरन्स आहे? एक वर्षाचा डिफरन्स आहे फक्त. किती डिफरन्स? आता इकडे बघा, जे लीप वर्ष आहे, ज्या वर्षाला चारने भाग जातं ते वर्ष म्हणजे लीप वर्ष, बरोबर. आणि ज्या वर्षाला चारनं भाग जात नाही ते वर्ष म्हणजे जनरल वर्ष, बरोबर. तर आता ह्या ठिकाणी 1964 जे आहे ते आहे लीप वर्ष, बरोबर. चारनं पूर्ण भाग जातो ना त्याला, मग 1964 हा लीप वर्ष झाला आणि 1965 हा जनरल वर्ष आहे. लीप आणि एक जनरल. तर इकडं बघा, जे लीप वर्ष आहे, लीप वर्षाकडून जनरल वर्षाकडे जायचं असेल तर आपल्याला +1 करायचंय. लीप वर्षाकडून जनरल वर्षाकडे जायचंय तर आपल्याला +1 करायचं आहे. लक्षात येते का? जनरल टू जनरल जायचंय. 1981 फॉर एक्झाम्पल आणि 1982, 81 पण जनरल आहे, 82 पण जनरल आहे, दोघालाही चारने भाग जातोय का? दोघालाही जात नाही ना. मग अशा वेळेस जनरल टू जनरल म्हणल्यानंतर परंतु म्हणल्यानंतर पण एकनच आपल्याला पुढे जायचंय, +1 ऍड करायचंय. आणि ज्या वेळेस जनरल कडून लीपकडे जायचं आपल्याला, जनरल वर्षाकडून लीप वर्षाकडे, अशा वेळेस आपल्याला +2 ऍड करायचं. आता इकडे बघा, मग तुम्ही हे बघा, 1964 1965 +1, काय म्हणलं मी? वार कोणता इथं? बुधवार, बुधवार. त्याच्यामध्ये एक ऍड करा, कोणता वार येईल? गुरुवार.
गुरुवार. झालं उत्तर हे आहे की बाबा 15 जुलै 1964, लक्ष द्या परत, 1964 हे वर्ष जे आहे 15 जुलै 1964, 1964ला 4ने भाग जातो म्हणून हे लीप वर्ष आहे. तर ह्या दिवसाला बुधवार होता, बरोबर. तर 15 जुलै 1965ला, आता 1965 हे लीप वर्ष नाही, हे एक जनरल वर्ष आहे, 4 न भाग जात नाही. तर 15 जुलै 1965ला कोणता दिवस असेल? आता काय म्हणलं मी, लीप वर्षाकडून जनरल वर्षाकडे जायचंय, प्लस 1. इथं तारीख सारखी आहे, महिना सारखा आहे, फक्त वर्षामध्ये एक वर्षाचा डिफरन्स आहे. हे 1964 पुढचा 1965, लीप वर्षापासून जनरल वर्षाकडे. मग वार कोणता इथं आपला? बुधवार. लीप टू जनरल असल्यामुळं प्लस 1, कारण वर्षाचं पण अंतर एकच आहे ना. बुधवार अधिक 1 is equal to कोणता वार झाला? गुरुवार. समजलं का शिवानी? इकडं बघ, तुझं लक्ष इथं नाही. मी 2-3दा तुला ऑब्झर्व केले शिकवताना, तुला परत सांगतो. हे बघा सुमित आणि शिवानी, तुमच्या दोघांचंही लक्ष इथं नाही. शिकवणाऱ्याला सगळं कळत असतं की बाबा कोण इकडं बघतंय आणि कोणाचं मन पण इकडं चालू आहे. ते होतं का? प्रामाणिकपणे सांग, तुझं लक्ष इकडं होतं का? होतं. दुसरं उदाहरण सांग.
जर 21 सप्टेंबर 2025 ला रविवार असेल.
म्हणजे आज, हा आज म्हणजे जर 21 सप्टेंबर 2025 ला रविवार असेल तर 21 सप्टेंबर
21 सप्टेंबर 2026 ला कोणता वार असेल?
21 सप्टेंबर 2026 ला कोणता वार असेल? हा अर्जुन, आता ह्याच्यामधलं लीप वर्ष कोणतं आहे? लीप वर्ष कोणतं आहे शिवानी?
हा, सना साबिकीन कोणता आहे? लीप वर्ष नाही, दोन्हीही जनरल वर्ष आहेत, बरोबर. तर मी काय म्हणलं तुम्हाला मागच्या उदाहरणामध्ये, लीप वर्षाकडून जनरल वर्षाकडे एक न ॲड, जनरल जनरल एक न ॲड आणि जनरलकडून लीप वर्षाकडे दोन न ॲड. तर आता इकडे बघा, 21 सप्टेंबर 2025 ला रविवार होता, म्हणजे आज रविवार आहे. कोण वार आहे? रविवार. दोन्हीही कसं आहे? जनरल वर्ष आहेत, प्लस वर्षामध्ये डिफरन्स पण एक आहे, एकच वर्षाच बोलतोय ना आपण. हा, रविवार प्लस 1 is equal to सोमवार. चला बघा, चेक करून बघा, डायरेक्ट गुगलला तारीख टाका, 21 सप्टेंबर 2026 कोणता वार आहे. पहिलं मेथड मधलं शिकवलं तुम्हाला, दुसऱ्यातल्या Tricks सांगितल्या. अजून एक उदाहरण घेऊ. चल सांग, तिसरं उदाहरण कोणतं दिलं तिथं?
जर 19 मे 1975ला सोमवार होता तर 19 मे 1976ला कोणता दिवस असेल?
एक मिनिट, 19,
1976ला
हा
सोमवार असेल होता तर 19 मे 1976ला कोणता दिवस असेल? 1976.
76च,
हा, 75.
वरी 75 का खाली?
75.
हा, आता इकडे बघा पोरं, पहिलं वर्ष जनरल, दुसरं लीप. तर 19 मे 1975, 1975 आता हे जनरल वर्ष आहे, सामान्य वर्ष आहे का? नाही, हे जनरल वर्ष आहे. तर कापलं, सॉरी, जर 19 मे 1975 ला सोमवार असेल, आता 1975 ह्या ठिकाणी जनरल वर्ष आहे, लीप वर्ष नाही, बरोबर. तर 19 मे 1976 ला कोणता वार असेल? आता 1976 हे लीप वर्ष आहे, 4ने भाग जातो का नाही? का अजूनही कन्फ्यूज असलं तर बघा एक वेळेस, जात आहे का? हा, मग 4न भाग जात असेल तर 19 मे 1976 हे वर्ष, 1976 हे लीप वर्ष आहे आणि 1975 हे जनरल वर्ष आहे. मग आता मी ते Tricks मध्ये काय सांगितलं होतं, जनरल वर्षाकडून लीप वर्षाकडे जायचं म्हणलं तर 2 आपल्याला काय करायचं, 2 दिवसांना ऍड करायचं. आंतरवार्षिक अंतर 1 वर्षाचं आहे, बरोबर. वार कोणता आहे? सोमवार. सोमवार प्लस 2 करा, कोणता वार असेल? बुधवार.
झालं, संपलं. टाईप 1 एकदम सोपी मेथड शिकवली, समजली. टाईप 2 थोडंसं ॲडव्हान्स. आता आपण टाईप 3 कडे जाऊ. हां, चला सांग रे पुढचं.